नमस्कार, Janwarta News आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण भेटणार आहोत प्रभाग क्रमांक 9 बाणेर बालेवाडी पाषाण या प्रभागातील इच्छुक उमेदवार गणेश कळमकर यांना. सर, गेले कित्येक वर्षापासून आपण समाजकारणामध्ये आहात आणि आता राजकारणामध्ये आपण प्रवेश करत आहात, यासंबंधी आपला काय विचार?
मी गेली 15 वर्ष या परिसराचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी 2 महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे, परंतु सामान्य माणसाला जे ज्या काही सुविधा हव्या आहेत त्या त्या सुविधा निश्चितपणे इथं मिळालेल्या नाही आहेत आणि ज्या राजकीय पुढाऱ्यांनी आश्वासनं दिली गेली ते आश्वासनं पूर्ण झालेली नाही आहेत. त्यामुळं सामान्य माणूस एका दहशतीच्या ओझ्याखाली आहे. या ठिकाणी हव्या त्या सुविधा नाही आहेत आणि तो प्रामाणिकपणे एकदम निर्भीडपणे वावरू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही निश्चितपणे राजकारणात येऊन त्या सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी राजकारणात आलेलो आहे.
आजपर्यंत आपण आपल्या उपक्रमातून असे कोणकोणते कार्य केले जी समाज उपयोगी आणि नागरिकांना उपयोगी होती?
माझं मंगल कार्यालय, या कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरातल्या गोरगरीब लोकांच्या लग्नाला आम्ही सहकार्य केलं आहे. या ठिकाणी अनेक अनलिगल जे टॉवर होते त्या टॉवरमुळे ज्येष्ठ नागरिकांनाही त्रास व्हायचा, त्या टॉवरच्या विरोधात आम्ही आवाज उठवला आहे. या परिसरात पाण्याचा अत्यंत मोठा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्याविरुद्ध देखील आम्ही पुणे महानगरपालिकात अधिकाऱ्यांचे कान उघडण्यासाठी काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे या परिसरामध्ये सुखसुविधा नाही आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि प्रामुख्याने लोक दहशतीच्या ओझ्याखाली वावरत आहेत आणि त्याच्यामुळेच आम्ही राजकारणामध्ये येऊन या लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राजकारणात प्रवेश केला आणि आत्ता या पुणे महानगरपालिका 2017च्या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
आपण गेले काही काळ शिवसेना पक्षामध्ये पण कार्यरत होतात, तर त्या पक्षातून आता BJP पक्षामध्ये तुम्ही पदार्पण केले, याचा मागचं नेमकं कारण काय?
शिवसेनामध्ये माझे राजकीय शिवसेनेच्या नेत्यांशी घरोब्याचे चांगले संबंध होते आणि ते आजही आहेत, परंतु राजकारणामध्ये काम करत असताना सामान्य माणसाला ज्या पार्टीकडनं न्याय दिला जातो, ज्या नेत्यांकडनं न्याय दिला जातो, त्या कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आदरणीय मेधाताई कुलकर्णी यांनी केलेली या भागात धडाडीची कामं आणि शिवसेनेमध्ये निश्चितपणे मला तिकीट फायनलच होतं आणि इकडं तिकीट असताना देखील आम्ही तिथं जाण्याचं कारण की इथं लोकांना हवा असलेला नेता मेधाताई आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सामान्य माणसाला खऱ्या अर्थानं आम्ही न्याय देऊ शकतो आणि प्रत्येक अडचणीच्या वेळी त्या धावत येतात, ही त्यांची या परिसरामध्ये ओळख आहे आणि त्यांच्या या कामाला आम्ही प्रभावित होऊन मी भाजपत प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार म्हणून मी इथं आत्ता या निवडणुकीला सामोरं जातोय.
सर, सध्याच्या स्थितीमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही सरकारमध्ये सध्या BJPची सत्ता आहे, तर तुम्हाला काय वाटतं की या येणाऱ्या 2017च्या निवडणुकामध्ये तुम्हाला यांचा फायदा काही होईल का?
निश्चितपणे केंद्रात आणि राज्यातल्या सत्तेचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होत असतो, परंतु नुसतं भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात वातावरण असून चालत नाही. स्थानिक जे उमेदवार आहेत त्या त्या पार्टीचे ते सक्षम असावे लागतात आणि त्यांचा इथं संपर्क दांडगा असावा लागतो. त्यांनी लोकहितासाठी काही कामं करावी लागतात आणि त्या माध्यमातून आमच्या भारतीय जनता पार्टीचे सगळे जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा नागरिकांशी टच आहे. नागरिकांची त्यांनी कामं केली, केंद्राचा आणि राज्याच्या सत्तेचा आम्हाला निश्चितपणे फायदा होईल, पण आम्ही सक्षम इच्छुक उमेदवार आहोत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला लागून आल्यामुळं आम्हाला काही पराभवाची चिंता नाही. आमचा खूप मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे.
सर, आपण या ठिकाणी गेले कित्येक वर्षापासून कार्यरत आहात. त्या कार्यकालामध्ये जर तुम्हाला लोकांनी संधी दिली की तुम्ही आमचे येणारे भावी नगरसेवक असाल, तर तुम्ही लोकांसाठी कशा प्रकारचे कार्य, कशा प्रकारचे उपयोजना तुम्ही राबवाल?
या परिसरात महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत. प्रामुख्याने आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा तो प्रश्न हाती घेणार आहोत. महिलांसाठी स्वच्छतागृह या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाचे आणि ठिकठिकाणी असेल याचा प्रयत्न करणार आहोत. इथं ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहेत. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा असतील आणि या परिसरामध्ये संध्याकाळच्या वेळी जी भीतीचं वातावरण महिलांमध्ये निर्माण होतं त्याच्यासाठी आम्ही अंधकार दूर करून प्रत्येक ठिकाणी स्ट्रीट लाईट कशा लागतील आणि त्या त्या ठिकाणी लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांना त्याच्या सुविधा त्या प्रकाशामध्ये त्यांना आपल्या घरी जात असताना किंवा घरातनं बाहेर पडत असताना भीती निर्माण होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आणि इथं प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते सांगत असतात, आम्ही इथं कुठलाही एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता निश्चितपणे तळागाळामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये प्रभागाच्या सर्व सुविधा कशा पोचतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि आमच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने नागरिकांचा मोठा सहभाग असणार आहे. त्या नागरिकांच्या विचारांवरती इथला विकास होणार आहे. आमच्या विचारांवरती फक्त विकास होणार नाही आहे. नागरिक जे सांगतील, नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत, नागरिकांच्या मनातला जो बाणेर बालेवाडी विकसित व्हायला पाहिजे त्याचा विचार करून इथं विकास घडला जाईल.
आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आपल्या प्रभागातील नागरिकांना कसल्या प्रकारचा संदेश तुम्ही देऊ इच्छिता?
अनेक निवडणुका झालात, या ठिकाणी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण ऐकलं की पैशाचा मोठा बाजार उभा राहतो. कुठल्याही एक नव्या पैशाला हात न लावता प्रामाणिकपणे माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आपण कुठल्याही एक रुपयाला हात न लावता प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीला मतदान करावं. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही नेता, कुठलाही कार्यकर्ता कुठलंही गैरकृत्य करणार नाही, कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही. भ्रष्टाचार विरहित हा विकास आम्ही इथं नक्की घडवू आणि तो आपल्या साथीने घडणार आहे. त्यामुळे आपण विश्वास ठेवून आम्हाला सहकार्य करावा असे मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करत आहे.
सर, आता गेले काही दिवसापूर्वी बाणेरमध्ये फ्लॅक्सहून एक वादविवाद झाला होता राष्ट्रवादी आणि BJPच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्याच्याबद्दल आपलं थोडे विचार काय?
नाही, असा वाद कुठला झालेला तर नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही हे केलं, हे करून दाखवलं, दशकपूर्तीमध्ये आम्ही एवढा विकास घडवला, हे त्यांनी फ्लेक्स लावले. त्याच्याविरुद्ध आमचा विरोध असा नाही आहे, परंतु जी कामं झालीच नाहीत, जी कामं अर्धवट आहेत, जी कामं अपूर्ण आहेत, ती आम्ही फ्लेक्सच्या माध्यमातून नागरिकांच्या निदर्शनास आणून दिली. आमच्याकडनं वादाचा विषय नाही आहे. निश्चितपणे काम करा आणि ते दाखवा, त्याचं स्वागतही आम्ही करू. पण जी कामं होतच नाहीत, जी कामं झालीच नाहीत, ती कामं आम्ही दाखवू देणार नाही, एवढाच आमचा अजेंडा होता.
आज आपण भेटलो बाणेर बालेवाडी पाषाण या विभागातील इच्छुक उमेदवार गणेश कळमकर यांना. सर, आपल्याला येणाऱ्या 2017च्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपले मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून आमचाही आवाज, आमचे विचार नागरिकांपर्यंत पोचतात आणि त्याच्यात आपला सिंहाचा वाटा आहे, म्हणून आपल्या पत्रकारितेलाही आम्ही सलाम करून आपलंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळात आपण आणि नागरिकांनी चांगल्या विचारांना सहकार्य करावं, मतदान करावं, आमच्या पाठीशी उभं राहावं, हे आपल्या माध्यमातून आपणा सर्वांनाच मी आवाहन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण भेटलो प्रभाग क्रमांक 9चे गणेश कळमकर यांना. आता आपण प्रभाग क्रमांक 9 मधलेच इच्छुक उमेदवार ज्योती कळमकर, जे की गणेश कळमकर यांच्याच श्रीमती आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की एकाच पक्षाकडून आणि एकाच घराण्यात एकाच फॅमिलीतले दोन्ही उमेदवार कशा प्रकारे.
दोघेही समाजकारणात आणि राजकारणात आहोत. पक्षाकडून ज्यालाही संधी मिळेल तो उमेदवार म्हणून लढेल.
पण यापूर्वी महिलांसाठी किंवा वृद्धांसाठी कसल्याही प्रकारचे कार्य आजपर्यंत समाजोपयोगी जे ठरले ते कोणकोणते होते?
सर्वप्रथम बचत गटातून काम केले.
आमचा बचत गट होता, त्यातून महिलांना विविध प्रकारचे संधी दिल्या. बचत गटातून म्हणजे गरजू महिलांना बऱ्याचशा संधी दिल्या आणि नवरत्नासारखे म्हणजे दांडिया वगैरे असे कार्यक्रम भरवले आम्ही. तिथून महिला एकत्र आल्या, त्याच्यातून त्यांचे विचार एकमेकांशी बोलून त्या म्हणजे संवाद साधू लागल्या, घरातनं बाहेर पडू लागल्या, थोड्याशा सक्षम होऊ लागल्या त्या त्यात.
जर तुम्हाला यावेळेस नागरिकांनी संधी दिली तर तुम्ही महिलांसाठी किंवा जे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आपण कामं केले, तर त्या माध्यमात तुम्ही अजून नवीन प्रकारे कसल्या प्रकारचे कार्य करणार?
सर्वप्रथम महिला सक्षम कशा होतील याच्याकडे लक्ष दिले जाईल आणि महिलां सक्षम म्हणजे घरी बसून त्यांना कसा रोजगार प्राप्त होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष दिले जाईल. स्वच्छतागृह म्हणजे सर्वप्रथम महिलांसाठी स्वच्छतागृह झाली पाहिजे, मुलांसाठी क्रीडांगणे नाही तिथं खेळण्यासाठी, बाग बगीचा नाही आहेत, अशा सुविधा. आणि सर्वात प्रथम म्हणजे महिलांसाठी पाण्याचा जो प्रश्न आहे ना तो सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
आत्ताच आपण भेटलो बाणेर पाषाण बालेवाडी या ठिकाणातील उमेदवार गणेश कळमकर आणि मिसेस ज्योती कळमकर यांना. त्यांना दोघांनाही या यंदाच्या निवडणुकीसाठी आमच्या जनवार्ता न्यूज चॅनलकडून व टीमकडून दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
आणि याचबरोबर आजचे जनवार्ता बातमीपत्र संपले. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी. नमस्कार.